डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात 11 ते 15 मार्च दरम्यान 19व्या राज्यस्तरीय इंद्रधनुष्य युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात 24 विद्यापीठाचे 875 युवा कलावंत सहभागी होणार आहेत.
महाराष्ट्रातील राज्यपाल तथा कुलपती माननीय रमेश बैस यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या इंद्रधनुष्य राज्य युवा महोत्सवाचे यजमानपद दिले. या संदर्भात मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत प्रकुलगुरू डॉ. वाल्मिक सरदेवे यांनी ही माहिती दिली. यावेळी विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉ. कैलास अंभुरे, वित्त व लेखा अधिकारी सविता जंपुवाड, परीक्षा मंडळ संचालक डॉ. भारती गवळी, IQAC संचालक डॉ. GD. Khedkar, प्रसिद्धी समिती अध्यक्ष डॉ. कैलास पाथरीकर, सचिव डॉ. संजय शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रकुलगुरू वाल्मिक सरदेवे म्हणाले, महोत्सवातील 5 रंगमंच उभारण्यात आले असून नाट्यगृहात सुजन रंगमंच क्रमांक 1 येत्या सोमवारी 11 वाजता उद्घाटन सोहळा होईल. कुलपती रमेश बैस हे महोत्सवाचे उद्घाटन करतील. यावेळी पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांची प्रमुख उपस्थिती राहील. तर कुलगुरू डॉ. विजय फुलारी, प्रकुलगुरू डॉ. वाल्मिक सरदेवे, कुलपती नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य काशीनाथ देवधर, डॉ. रविकिरण सावंत यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तर पारितोषिक वितरण व समारोप समारंभ शुक्रवारीच म्हणजे 15 तारखेला सकाळी 11 वाजता होईल. यावेळी प्रख्यात अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसेच कुलपती नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. गजानन सानप, ॲडव्होकेट दत्तात्रय भांगे, कुलसचिव डॉ. प्रशांत अमृतकर, विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉ. कैलास अंभुरे यांची देखील प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या महोत्सवात राज्यातील 24 विद्यापीठांचे 875 कलावंत सहभागी होणार आहे. सुजन रंग नाट्यगृह, नादरंग नाट्यशास्त्र विभाग, खुले रंगमंच, अभियंता रंग, सिफाट सभागृह, शब्दरंग, पदार्थ विज्ञान विभाग व ललित रंग ललित कला विभाग अशा 5 रंगमंचांवर 5 दिवस स्पर्धा होतील. यात गटात 29 कला प्रकारही स्पर्धित करणार आहे. स्पर्धेच्या तयारीसाठी सल्लागार समिती, संयोजन समिती स्थापन करण्यात आली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.